नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घर बसल्या आपल्या मोबाईलवरती स्मार्ट मतदान कार्ड डाउनलोड कसं करायचं अशा प्रकारे. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल.
आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि सर्च या बारमध्ये Voter I D असं सर्च करून घ्यायचं आहे. Voter I D search केल्याच्या नंतर आपल्याला पहिली लिंक ओपन होईल. या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर दोन ऑप्शन ओपन होतील, लॉग इन आणि साइन अप. तर आपल्याला या ठिकाणी साइन अप या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्याच्या नंतर कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर आपल्याला फर्स्ट नेम आणि लास्ट नेम विचारत आहे, तर ही इन्फॉर्मेशन भरून घ्यायची आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी येथे एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर लॉग इनचा ऑप्शन येत आहे, तर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर येथे आपल्याला परत एकदा आपला मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी येथे एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर व्हेरीफाय अँड लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर आपल्याला येथे इपिक डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला इंटर इपिक नंबर, तर या ठिकाणी आपल्याला आपला मतदान कार्ड नंबर जो असतो तो एंटर करून घ्यायचा आहे. नंतर सिलेक्ट स्टेट यामध्ये आपला राज्य सिलेक्ट करून घ्यायचा आहे. राज्य सिलेक्ट केल्याच्या नंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर सर्व डिटेल्स ओपन होईल. डिटेल्स ओपन झाल्याच्या नंतर खाली स्क्रोल करायचं आहे. सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी येथे एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर O T P verification done successfully, download EPIC तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी माझा इपिक कार्ड म्हणजे voter I D card download झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरती स्मार्ट मतदान कार्ड डाउनलोड करू शकतो. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.